हे जगणे आनंदाचे. लेखक डॉ. ह. ना. फडणीस. प्रवचन दुसरे, भाग चौथा. वर्तमानातील आनंद. टीव्ही बघताना डोळे आणि कान दोन्ही पटकन एकाग्र होतात. एकाग्र होण्यासारखा एखादा कार्यक्रम असेल तर ही बेचैनी जाते. पण एखाद्या दिवशी असं होतं की कुठलाच कार्यक्रम आवडत नाही. मग आपण म्हणतो की बोर आहे, आज कुठलाही कार्यक्रम चांगला नाही. कारण कुठलाही कार्यक्रम तुमचं मन पकडून ठेवू शकत नाही. क्रिकेटची मॅच बघा, त्या मॅचमुळे तुम्ही तुमचं जेवण, काम सगळं विसरता. सगळं विसरून मन अगदी एकाग्र व्हायला लागलं ना की तुम्हाला आनंद वाटतो. आनंद वाटतो म्हणजे काय, तर मन भटकण्याचं थांबतं. मन इकडे तिकडे जात नाही. भूतकाळ भविष्यकाळ गेला. वर्तमान क्षणामध्ये जे टिकतं ते तुमचं मन. वर्तमान क्षणामध्ये मन टिकलं की त्याला आपण म्हणतो आनंद. हा आपोआप येतो कारण तो त्याचा गुण आहे. पलायन. पण समजा मॅच बोर होत आहे, धावाही निघत नाहीत आणि कुणी आऊटही होत नाही. एक तास दोन तास बघितल्यावर आपण म्हणतो की बोर आहे, बंद करा. मॅचचा संबंध नाही, टी व्ही प्रोग्रॅमचाही संबंध नाही आहे, क्रिकेटच्या बाहेर कुणाचाही संबंध नाही आहे. संबंध सगळा आपल्या आतल्याशी आहे. आपला मेंदू कशामध्ये तरी एकाग्र होण्यासाठी धडपडतोय, आपणहून होत नाही आहे, म्हणून बाहेर कुठल्या तरी गोष्टीमध्ये त्याला लावावं लागतं. तो परावलंबीपणा आहे. मग कशात रस उरला नाही तर मनुष्य व्यसनाधीन होतो. दारू प्यायला की थोडासा जो सावधपणा असतो तो निघून जातो. कोणी ड्रग्ज घेतले असतील, कुणी बुवा महाराजांच्या भजनी लागतात किंवा काही जण तथाकथित समाजाने ज्याला मान्य केलं आहे अशा देवाची पूजा अर्चा करीत असतात. ते वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण तो सुद्धा एक पलायनाचाच मार्ग होतो. आपल्याला दुसरं काही सुचत नाही म्हणून तिथे जाऊन तुम्ही असं काही करायला लागलात तर ते सुद्धा बेचैनीचंच होतं. तर मग मनाची जी बेचैनी आहे, मनाचं जे चंचलत्व आहे, आपोआप भटकण्याचा मनाचा जो स्वभाव आहे त्याला एकाग्र करण्याच्या दृष्टीने कुठल्या तरी एका पद्धतीचा आधार घेऊन त्याला शिक्षण द्यावं लागतं. आणि ते शिक्षण जर दिलं नाही तर जीवनामधली बेचैनी कधी जाणारच नाही. उलट पलायनाच्या आणखीन अनंत वाटा तुम्हाला शोधायला लागतील. आपल्याला इथे असं शिकायचं आहे की स्वतःच्या मनाशी स्वतःच काहीतरी उपाय शोधून एकाग्र करून त्याचा आनंद चाखायचा आणि त्याच्या पलीकडे जे काही आहे, ध्यानस्थ समाधीस्थ, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. Recorded dead.
प्रत्येक मनुष्यामध्ये गर्भावस्थेपासून अठराव्या वर्षापर्यंत मेंदूची एका विशिष्ट गतीने वाढ होते. अगदी जे लहान मूल असतं त्याच्या मेंदूची क्षमतेच्या दृष्टीने म्हणजे पोटेन्शियलच्या दृष्टीने पूर्ण वाढ झालेली असते, परंतु त्याच्यावरती संस्कार झालेले नसतात. गर्भावस्थेमध्ये थोड्याफार प्रमाणात संस्कार होतात. हे मेंदूवर झालेले संस्कार म्हणजेच कंडिशनिंग. बाहेरून त्याला शिकवलेल्या गोष्टी, त्या बोलण्यातून शिकवलेल्या असतील, उदाहरणांवरून शिकवलेल्या असतील, आजूबाजूला पाहून शिकवल्या असतील, पण जो संस्कारित मेंदू आहे हा आपला आजच्या मनाचा बेस आहे. आपण ज्याला मन मन असं म्हणतो ना, ते या मेंदूच्या आतमध्ये घडणाऱ्या कृतीचा आपल्याला बाहेर होणारा भास आहे. त्याच्यासाठी एक शब्द मी वरचे वर वापरणार आहे. माझ्या या बोलण्याचं रेकॉर्डिंग करतायत. इंग्रजीमध्ये ह्या मुद्रित करण्याला रेकॉर्डिंग म्हणतात. रेकॉर्डिंग होतंय म्हणजे कुठेतरी आतमध्ये ते मुद्रित होतंय आणि ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला ते रिप्ले करता येतं. हे सगळ्यांना माहितीच आहे. जे करून ठेवलेलं असतं त्याला आपण म्हणतो रेकॉर्डेड. ह्या डेड शब्दामध्ये रेकॉर्डेड हा अर्थ आहे. रेकॉर्डेड असं त्याचं स्पेलिंग करायचं आपणासाठी, अभ्यासासाठी. डेड म्हणजे मृत. ही कॅसेट आहे आणि ती रेकॉर्डेड आहे. तुम्ही हे बाहेर काढलं तर ते कसं आहे? डेड आहे. तर जोपर्यंत तुम्ही रिप्ले करत नाही तोपर्यंत ते डेड आहे. ऑडिओ असू दे, व्हिडिओ असू दे, ते प्लेयरमध्ये घातलं आणि बटण दाबलं की रिप्ले सुरू होतं. ते तुम्हाला काय दाखवणार आहे? जे आहे रेकॉर्डेड ते अलाईव्ह करून दाखवणार आहे. नवीन काहीच नाही दाखवू शकणार. त्याच्यामध्ये नवीन असं काहीच येणार नाही आहे. ते डेड आहे. ते नुसतं अलाईव्ह होतं. ते रिमेंबर करता येतं, पुन्हा रिवाईव्ह करतं, रिकलेक्ट करतं. हे सगळं जे री आहे ना, ते री ओढल्यासारखं आहे. जे झालं तेच पुन्हा पुन्हा होतं. हा विज्ञानाच्या दृष्टीने मन म्हणजे काय याचा अभ्यास आहे. हे आधी बुद्धीने समजून घ्यायचं आहे. ही बुद्धी कसं काम करते, मन कसं काम करतं, हे ह्याच बुद्धीने, ह्याच मेंदूने आपण आपलं समजावून घ्यायचं आहे. आपण आपला मेंदू, मन कसं तयार करतो? आता आपण डोळे मिटून बसलो. मेंदू तर काम करतोच आहे. जसं हृदय आहे, ते सारखं धडकतंय, प्रत्येक क्षणाला धडकतंय. एकही क्षण हृदय थांबणार नाही आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत सदैव त्याची धगधग चालू आहे. त्यालाच आपण हार्टबीट्स म्हणतो. त्याचप्रमाणे ब्रेनबीट्ससुद्धा आहेत. मेंदूसुद्धा प्रत्येक क्षणी स्पंदित आहे आणि त्याच्यामध्ये अरबावधी खरबावधी पेशी आहेत. त्या सगळ्या पेशींचा एकमेकींशी संबंध आहे. हृदयाने काम केल्यावरती सबंध शरीरामध्ये रक्त पसरतं.
मेंदूने असं काम केलं तर सबंध शरीरामध्ये जे पसरतं त्यालाच आपण जाणीव किंवा मन असं म्हणतो. मेंदू इंद्रियाशी वा बाह्य अंगाशी संबंधित असेल तर बाह्य गोष्टी इंद्रियांच्या माध्यमातून जाणवतात. डोळ्यांना दिसतात, कानाला ऐकू येतात, नाकाला गंध येतो, जिभेला चव येते, त्वचेला स्पर्श होतो. पण समजा बाह्य उत्तेजनाने इंद्रिये काम करत नाहीयेत व मेंदू आतल्या आत काम करतो, मग तो काय करतो? जे रेकॉर्डेड आहे ते रिप्ले करतो. हा अनुभव तुम्ही शांतपणे बसाल ना तेव्हा जाणवेल. दोन मिनटं, पाच मिनटं शांत बसायचं. कोणत्या गोष्टींची स्मृती जागृत होते हे आपण आधीपासून नाही ठरवू शकत. जसं रात्री तुम्ही झोपला आहात, कुठलं स्वप्न पडणार तुम्हाला माहिती आहे? जे पडेल ते स्वप्न. तसं शांत बसल्यानंतर कोणते विचार विचार येतील? अलीकडचा विचार येईल, कालचा विचार येईल की दहा वर्षापूर्वीचा की लहानपणचा? काही तुम्हाला सांगता येणार नाही. पण स्मृती पुनःप्रक्षेपित होते हे मात्र सत्य आहे. तेव्हा पुनःप्रक्षेपित स्मृती होते आणि त्याच्यातून तोडमोड जोड करून जे आपल्याला ज्ञात आहे, जो भूतकाळ रेकॉर्डेड आहे म्हणजेच माहितीचा आहे, त्याच्यामधलं हे थोडं ते थोडं ते थोडं काढून काहीतरी नवीन आपल्यापुढे प्रोजेक्ट करतो. ते जे प्रोजेक्ट करतो त्याला म्हणतात भविष्य. हे कुठे निर्माण होतं? मेंदूमध्ये. म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकाचा भूतकाळ भविष्यकाळ कुठे आहे? ह्या मेंदूमध्ये. हे काम जेव्हा बंद होतं, जसं रात्री आपण गाढ झोपतो त्यावेळेला भूतकाळ गेला, भविष्यकाळ गेला, ज्याला मी म्हणतो हा मी गेला. लक्षात येतंय का थोडं थोडं? जे मघाशी तुम्हाला सांगत होतो, आपल्यामध्ये शरीर आहे, प्राण आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. मी आणि स्व अशी दोन तत्त्व आहेत. हा जो मी आहे हा रिप्लेचा परिणाम आहे. जे काही आपल्याला ज्ञात आहे, जे काही मुद्रित आहे त्याचा रिप्ले सुरू झाला. त्याच्यातून भविष्याची निर्मिती व्हायला लागली. म्हणजे आपल्याच आतमध्ये चालणारी ही कृती, ह्याच्यापासून ज्या काही गोष्टींची आपल्याला जाणीव होते त्याला म्हणतात मी. स्व म्हणजे काय? रात्री गाढ झोप लागलेली असताना हा जो स्मृतिकल्पनेचा खेळ करणारा मेंदूचा भाग असतो तो सुप्त होतो, म्हणजे तो झोपी जातो, म्हणजेच तो काम करेनासा होतो. जसा टी व्ही ऑफ केल्यावर स्क्रीन तिथेच राहतो, आतली मशिनरी राहते, वीजसुद्धा मागे राहते, तेव्हा नष्ट काहीही झालेलं नाही, काहीही गेलेलं नाही, फक्त प्रोग्रॅम जो रिप्ले होत होता तो थांबला.
तसं रात्री गाढ झोपेमध्ये आपला हा रिप्ले बंद होतो. स्मृती कल्पनांचा खेळ बंद होतो. भूत भविष्याचा खेळ बंद होतो. मी आणि माझं हा सगळा जो संसार उभा केलेला असतो तो सगळा बंद होतो. त्यावेळेला आपण नष्ट होत नाही. त्यावेळेला आपण परिपूर्ण असतो. शरीर असतं, शरीरामध्ये रक्त वाहत आहे, शरीरामध्ये प्राण वाहतो आहे. मेंदूमध्ये जे काही मुद्रित रेकॉर्डेड आहे ते डेडच्या डेड तसंच राहतं, रिप्ले होत नाही. अशा अवस्थेमध्ये जे काही आपलं तत्त्व असतं त्याला स्व असं म्हणतात, निज असं म्हणतात, आत्म असं म्हणतात. तो महत्त्वाचा मुद्दा समजायला कठीण जाईल, पण प्रयत्न केला तर हळूहळू लक्षात यायला लागेल की हा मी आहे हा अस्तित्वापासून तुटलेला, वेगळा, निराळा कुणीतरी नामरूपाचा असा आहे. माझ्या मेंदूमध्ये जे मुद्रित आहे तुमच्या सगळ्यांपेक्षा निराळं आहे. अ मध्ये आहे ते ब मध्ये नाही आहे, क मध्ये आहे ते ड मध्ये नाही आहे. त्याची उच्च नीचता आहे, भेद आहे, पण तो भूत भविष्याचा. त्याचा खेळ बंद झाला की आतमध्ये स्व असं राहतं, तत्त्व राहतं. ह्या तत्वामध्ये सगळे भेद मिटले. रात्री झोपेमध्ये आपण कोण आहोत, उच्च आहोत की नीच आहोत, अपमानित आहोत की सन्मानित आहोत, जिवंत आहोत की मृत आहोत, मोठे आहोत की लहान आहोत, काळे आहोत की गोरे आहोत, सगळा भेद मिटून जातो. अशा अभेद अस्तित्वाचा रोज झोपेमध्ये आपण अनुभव घेतो आणि सकाळी उठतो तो एकदम ताजेतवाने होऊन उठतो. तेव्हा झोपेचा आनंद हा बाहेरून कुठून येत नाही. झोपेचा आनंद, झोपेची ताजगी ही आपल्याच आतमध्ये असते. मिटतं ते फक्त भूत भविष्याचं जे काही नाचनर्तन चाललेलं आहे ते. चोवीस तासापैकी जे काही सात आठ तास झोपेची देणगी निसर्गाने, देवाने आपल्याला दिलेली आहे तेवढ्यापुरतंच समाधान मानून आपण राहिलो आणि बाकीचे सतरा अठरा तास हा सगळा नाच जो थकवतो, भयंकर कंटाळा आणतो, बेचैनी आणवतो, जीवन सगळं व्यर्थ गेल्यासारखं वाटतं. जी काही सार्थकता आहे ती सगळी पुसली गेल्यासारखी वाटते. तो चालू राहिला, असंच जर जगत राहिलो तर ही बेचैनी नाही जाणार.